अ, अ, माननीय इलेक्शन कमिशनचे सुद्धा गाईडलाईन्स आहेत आणि माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांच्याही सूचना होत्या की अवैध शस्त्र विक्री असेल किंवा अवैध शस्त्र साठा असेल त्याच्यावरती कारवाई पोलीस कमिशनरेटमध्ये करावायची आहे. त्या अनुषंगानं अ, क्राईम ब्रँच ठाणे यांच्या अंतर्गत असणारं खंडणीविरोधी पथक अ, आणि अ, विशेष कृती दलचे अ, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे आणि त्यांची पूर्ण team, P I Vanita Patil a, madam, A P I Tarmale Saheb, A P I Gore Saheb, P S I Rathod साहेब आणि त्यांची पूर्ण टीम यांना एक इन्फॉर्मेशन होती की अ, राबोडीच्या हद्दीमध्ये वेपन विक्रीकरता एक आरोपी येत आहे. त्या अनुषंगानं त्यांनी ट्रॅप आयोजित केला. त्या ट्रॅपमध्ये शंभू सुरेश महतो, वयवर्ष पस्तीस, हा अ, आता राहतो विक्रोळीचा पण मूळ मूळचा राहणारा आहे बिहारचा. तर या ठिकाणी ट्रॅप झालेला होता. त्यामध्ये आपल्याला जवळजवळ चार चार पिस्टल, दोन गावठी कट्टे, एक मॅगझिन आणि अठरा जिवंत काडतुसे त्या ठिकाणी त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आली. याची जवळजवळ किंमत तीन लाख चाळीस हजार अ, याची किंमत आहे टोटल. आणि अ, याच्यामध्ये अ, आता पुढेही याच्यामध्ये हे वेपन आणले कुठून आणि या ठिकाणी विक्री अ, करण्यासाठी कोणाला आले होते याचा तपास चालू आहे. अ, प्राथमिक माहितीमध्ये असं कळतं की बिहारमधून वेपन आणलेले होते. तर अतिशय चांगलं काम अ, इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर असेल, अ, क्राईम ब्रँचनं अ, खंडणीविरोधी पथकाने या ठिकाणी अ, केलेलं आहे आणि पुढील काही माहिती आहे त्या अनुषंगानं पुढीलही आरोपी आपण याच्यामध्ये अरेस्ट करणार आहे आणि याच्यामध्ये अ, अ, आणखीन काही वेपन अ, मिळतात का त्याचाही तपास चालू आहे.
बॅकग्राऊंड काय आरोपीचा?
हा जो आरोपी आपण शंभू सुरेश महतो जो आपण यामध्ये जो विक्री करताना वेपन अ, पकडलेला आहे, हा जुना अ, अ, खुनाच्या आरोप अ, गुन्ह्यामध्ये अ, जेलमध्ये होता. अकरा वर्ष शिक्षा भोगून हा बाहेर अ, बेलवरती सध्या आलेला आहे आणि बाहेर बेलवरती असताना अ, अशा पद्धतीचा हा ट्रेड करताना, अ, वेपनचा ट्रेड करताना आपल्याला मिळून आलेला आहे.
त्या हत्या.